संभाजीनगर आवृत्तीचे कार्यकारी संपादक विनोद काकडे सर आहेत.
विनोद काकडे
काकडे सर, मराठवाड्याचा जर आता ओव्हरऑल विचार करायचा झाला तर मराठवाड्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल, जे काही आकडे समोर आलेले आहेत?
आणि खास करून बीड, खास करून बीड, कारण बीडकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि खूप नाट्यमय राहिला.
बीड बीडमध्ये जर आपण पाहिलं तर बीडमध्ये तीन सहा जागांपैकी जे आहेत म्हणजे एक प्रकारे पंकजा मुंडे मुंडे भाऊ भगिनीने जे आहे ते आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे आणि अजित पवार पालकमंत्री जे आहेत अजित पवार त्यांनीही वर्चस्व कायम ठेवण्यात त्याच प्रकारे यश मिळवलं आहे. दो सहा पैकी जवळ दोघांनी तीन तीन जागांवर विजय मिळवला आहे तिथे बीडमध्ये.
बरं.
इथे राष्ट्रवादी शरद पवार आणि शिव शिंदे सेनेला कोणतीही जागा मिळवण्यात यश आलेलं नाहीये.
हम्म
आपण जर पाहिलं मराठवाड्यात तर मराठवाड्यातल्या बावन्न पैकी जवळपास एकोणावीस जागा भाजपने जिंकलेल्या आहेत आणि त्या खालोखाल राष्ट्रवादी अजित पवारांचा जो आहे अचानक राष्ट्रवादी अजित पवारांनी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. इथे बारा जागांवर त्यांनी नगरपालिकेत विजय मिळवला आहे आणि शिवसेनेने शिंदे सेनेने जवळपास अकरा जागांवर विजय मिळवला आहे. इथे जर आपण नांदेडमध्ये जो अशोक चव्हाणांचा प्रभाव आपल्याला वाटत होता पण नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना काही प्रभाव दाखवता आलेला नाहीये.
हम्म
नांदेडमध्ये त्यांना भाजपला चारच जागा मिळालेल्या आहेत आणि लातूरमध्ये जे काँग्रेस एकेकाळचा लातूर जे बालेकिल्ला समजला जायचा तर लातूरमध्ये काँग्रेसला एकही जागा यंदा मिळवता आलेली नाहीये. तिथे सर्व जागी काँग्रेसचा पराभव झालेला आहे देशमुख कुटुंबात एका प्रकारे. संभाजीनगरमध्ये पण जर आपण बघितलं तर संभाजीनगरमध्ये युतीच्या चार विद्यमान आमदारांना जागा आपले जागा गमावं लागलेल्या आहेत.
हम्म
अनपेक्षितरित्या काँग्रेसने दोन ठिकाणी इथे खुलताबाद आणि वैजा वैजापूर जे आहे सॉरी खुलताबाद आणि कन्नड जे आहे या दोन्ही ठिकाणी काँग्रेसने नगराध्यक्ष निवडून आलेत त्यांचे. आणि जे आहेत आमदार विद्यमान आमदार बम संजना जाधव भाजपच्या ज्या अनुराधा चव्हाण आहेत यांच्याही ठिकाणी उबाठा हे दुसरे पक्ष निवडून आले. एकंदरीत मराठवाड्यात जे आहे तर भाजपचा भाजप आणि शिंदे सेना म्हणजे महायुतीचा प्रभाव दिसून आला या निवडणुकीत.
हम्म
दुसरं जर आपण पाहिलं असेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आहे यांनी निवड मराठवाड्याच्या निवडणुकीत एकही मोठी सभा किंवा काही झालं नव्हतं.
हम्म
त्या उलट जर उलट पक्षी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी मराठवाड्यात खूप सभा घेतल्या होत्या, त्याचा तो एक प्रभाव दिसून येतो.
बरं. मला आठवतंय आता आपले विनोद काकडे जे सांगतायत ते, हाच प्रश्न काही दिवसांपूर्वी विचारला होता त्यावेळी शिवसेनेच्या प्रवक्त्यांचं मत होतं की या स्थानिक निवडणूक आहेत, इथे वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालायची गरजच नाही, आमचा ब्रँडच पुरेसा आहे. तर त्याचं काय झालंय ते आता समोर आलेलं आहे.
हो
जिथे इतकी स्पर्धा आहे प्रचंड तिथे तुम्ही जाणं म्हणजे आता जेव्हा विरोधी पक्षाकडनं म्हटलं जातं की छोट्या छोट्या नगर परिषदांच्या निवडणुकांना सुद्धा मुख्यमंत्री उतरणार का, माझ्या मते हे विनिंग इन्स्टिंक्ट आहे आणि तुम्ही त्यासाठी उतरलं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे, कोणती निवडणूक लहान नाही.
खरंय.
एक मुद्दा जो खरं तर नंतरच्या चर्चेत येणार आहे पण आता पण घ्यायला हरकत नाही, तो मुद्दा होता कोल्हापूरचा. शेखरने उल्लेख करताना म्हटलं की पुरोगामी कोल्हापूर मानलं जातं पण हिंदुत्ववादी पक्षांना मिळालेलं यश, या निमित्तानं ग्रामीण महाराष्ट्रानं भाजपाला प्रतिसाद देणं, हिंदुत्ववादी राजकारणाला प्रतिसाद देणं, त्याची जी काही स्थानिक गणित असेल ती वेगळी, पण तरीसुद्धा भाजप ग्रामीण महाराष्ट्रात स्वीकारला गेलेला आहे. याकडे महेश म्हात्रे आपण कसं पाहता?
भारतीय जनता पक्षाचं राजकारण हे हिंदुत्वावर आधारित आहे याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु याच्या जोडीला आपण दोन हजार चौदापासून भारतीय जनता पक्षाने आपल्या राजकारणाला विकासाची जी जोड दिलेली आहे ती जोडसुद्धा आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि दोन हजार चौदापासून राष्ट्रीय पातळीवर जी जे विकासाच्या संदर्भात बोलणं सुरू केलं भारतीय जनता पक्षाच्या वतीने, तेच महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून तो विषय, तो भाग सातत्याने चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न झाला. आणि आपण सगळेजण बघतो आहोत की ज्या वेगाने इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट मुंबईमध्ये, महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये होताना आपल्याला दिसत आहेत, या सगळ्याचे पडसाद आपल्याला या नव निमशहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पडताना दिसत आहेत.
हम्म हम्म
आज आपण वेगवेगळ्या महा महामार्गांना होणाऱ्या विरोधांच्या बातम्या खूप मोठ्या प्रमाणात आपण चर्चेला आणत असतो, त्यावर वादविवाद होत असतात.
हम्म
परंतु समृद्धी महामार्गाने जी महाराष्ट्राची जी दोन टोकं एकत्र आणलेली आहेत आणि त्याचा दळणवळणासाठी खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे, त्या संदर्भात सर्वसामान्य माणूस किती समाधानी आहे याकडे मात्र आपण जाऊन बघत नाही. तीच गोष्ट मी मुंबईच्या आसपासच्या सगळ्या भागामध्ये ज्या पद्धतीने दळणवळणाची साधनं विकसित करण्याचे प्रयत्न मा महायुतीच्या माध्यमातून सुरू आहेत, याचे पडसाद या सगळ्या अपवर्डली मोबाईल क्लासेसमध्ये, हा सगळा जिथे ही निवडणूक झालेली आहे हा सगळा निमश शहरी भाग आहे.
हो
म्हणजे बघा, महाराष्ट्राचं आत्ताचं जे चित्र आपण सगळेजण पाहतोय, महाराष्ट्र हे देशातलं क्रमांक दोनचं नागरीकरण होत असलेलं राज्य आहे. तामिळनाडूच्या पाठोपाठ आपण आहोत आणि सर्वाधिक नागरीकरणाचा वेग महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळेस अठ्ठावीस टक्के नागरीकरण भाग हो झालेलं होतं आणि आता आपण त्याच्या दुपटीपेक्षा जास्त शहरी भाग
हम्म
खरंय,
महाराष्ट्रात झालेला आपण पाहतो. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि विकासाचं आश्वासन सातत्याने.
अगदी. आपण महेश हा मुद्दा आता सविस्तर घेणार आहोत, कारण इथे आता वेळ झाली आहे थांबण्याची आणि यानंतर आपण जी चर्चा घेणार आहोत ती अधिक मुद्देसूद असणार आहे. दहा मुद्दे काढलेले आहेत, त्या दहा मुद्द्यांवर आधारित चर्चेचा महाधुरळा आता असणार आहे.
हो.
त्यापूर्वी आपण या इथे थांबतोय. आजचा निकाल आपण पाहतो तो अर्थात त्याचे अपडेट्स येत राहतील, पण सध्या तरी इथे थांबतोय आणि सुरू होणार आहे यानंतर चर्चेचा महाधुरळा.